सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं कथा मनातल्या जनातल्या हे पुस्तक. आणि यातली आपली सध्या चालू आहे त्या गोष्टीचं नाव आहे चुकामुक. तर कालच्या भागात आपण बघितलं की गोष्टीचा जो नायक आहे ना, तर तो मुलगी बघायला गेला. म्हणजे नायकाचं नाव काय आहे इथे, तर त्याचं नाव आहे समीर. तर तो गेला मुलगी बघायला, पण काही चुकामुक झाली त्याला घ्यायला येणाऱ्या लोकांची आणि त्यांची, आणि तो एका वेगळ्याच घरी पोचलाय. त्याच्यानंतर त्याचा तिथे पाय मुरगळतो आणि मग तो त्याच्या मावशीकडे येतो. तिथपर्यंत आपण काल बघितलं. तर मावशी संध्या आणि तिचा भाऊ समीरला सोडून आपल्या घरी गेले. त्यावरती समीरची मावशी म्हणते, मुलगी छान आहे हं, हसरी चुणचुणीत, मला आवडली. अगं मावशी, ही ती नव्हे, असं म्हणून सारी कथा समीरने तिला ऐकवली. संध्याकाळी टॅक्सीनं मी मुंबईला आलो. डॉक्टरांना दाखवलं. सुदैवानं फ्रॅक्चर नव्हतं. 4 दिवसांनी बरा झाल्यावर आईला विचारून श्री दाते यांना फोन केला. त्यांची संध्या मला पसंत असल्याचं सांगितलं. दोन्ही कुटुंबांच्या भेटी मावशीच्या घरी झाल्या आणि संध्या नेनेऐवजी संध्या दाते आमच्या घरी आली. काका म्हणाले, संध्या, त्या 10 मिनिटांच्या चुकामुकीमुळे तू पुण्याहून मुंबईला आलीस बरं. तेवढ्यात मावशी म्हणाल्या, नाहीतरी चुकामुक याच्या जन्मापासून 5वीलाच पुजली आहे. त्यावर सरलाताई हसल्या. मामी म्हणाल्या, हे काय नवीन सांगताय, आम्हाला माहीतच नव्हतं. मावशी म्हणाली, तेव्हा माझं लग्न झालं होतं आणि आईला मदत करायला मी आले होते. सरला बाळंतीण होती. तिला घरी आणायच्या वेळी मी, आई आणि बाबा दवाखान्यात गेलो. सर्व सोपस्कार आटोपले आणि बाळाला आणायला आत गेलो. टेबलावर 2 बाळं गुरफटून ठेवली होती. एक बाई त्यातलं एक बाळ घेऊन निघाली. सरलानं दुसरं घेतलं. मी सहज म्हटलं, बघ तुझाच मुलगा आहे ना. लगेच सरलानं दुपटं बाजूला करून बघितलं आणि मग नर्सला म्हणाली, अहो हे माझं बाळ नाही, त्याच्या कानाखाली गळ्यावर काळा तीळ आहे. नर्स म्हणाली, मग इथे ठेवलेलं दुसरं बाळ कुठे आहे? चुकामुक झाली वाटतं. हॉस्पिटलचा शिपाई जो होता ना, तो धावत धावत खाली गेला. तिथे ती पहिली बाई टॅक्सीत बसतच होती. तिला घेऊन आला. तिच्या हातातल्या बाळाच्या कानाखाली गळ्यावर काळा तीळ होता. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. मग समीरला घेऊन आम्ही घरी आलो. तेवढ्यात समीरचे मित्र आले. त्यांनी हा किस्सा ऐकला आणि त्यात भर घातली शाळेतल्या गमतींची.
बागेत उजवीकडे उभा राहा, आम्ही येतो असं म्हटलं की हा डावीकडे उभा राहायचा. मग आमची चुकामुक व्हायची. तेवढ्यात दिनेश म्हणाला, एकदा ट्रिपला तर मस्त गोंधळ घातला त्याने. त्यावर समीर म्हणाला, ए त्यात माझा काही दोष नव्हता, बाईंचंच लक्ष नव्हतं. नाही कसं, तू तरी शेवटपर्यंत राहिलास कशाला? शेवटी काका म्हणाले. अरे आम्हाला कळेल असं बोला ना. दिनेश म्हणाला, आमची एकदा गुजरातला ट्रिप गेली होती. आम्ही डोंगर चढून वर गेलो. समोरच्या डोंगरावर मोठं मंदिर होतं. तिथे जायला यायला रोपवे होता. आम्ही सर्व त्या दुसऱ्या डोंगरावर गेलो, मंदिर पाहिलं. संध्याकाळी 6 वाजता रोपवे बंद होतो म्हणून शिक्षकांनी 5 वाजल्यापासून आम्हाला परत पाठवायला सुरुवात केली. पाटीलबाई येणाऱ्या मुलांची संख्या मोजत होत्या. शेवटी सम्या आणि 2 मुलं नाहीत हे लक्षात आलं. बिचाऱ्या पाटीलबाई रोपवेनं पलीकडे गेल्या तेव्हा तो रोपवे चालवणारा म्हणाला, आत्ता शेवटची 3 मुलं गेली, तुमची थोडक्यात चुकामुक झाली. बाई परत आल्या तेव्हा सम्या आणि दोघे तिथे उभे होते. बाईंनी रागानं पाहिलं आणि सर्वांना बसकडे पिटाळलं. मन्या, सम्याचा दुसरा मित्र म्हणाला, अरे सम्या, म्हणजे घोटाळा होणारच, नोकरीच्या वेळी तेच झालं. काय काय रे, काय झालं नोकरीच्या वेळी पण चुकामुक? मन्या, आता गप्प बसायला काय घेशील? सम्या म्हणाला. ए तू सांग रे, सर्वांनी आग्रह केला. मन्या म्हणाला, अरे माझ्याच कंपनीत जागा रिकाम्या होत्या. सम्याला म्हटलं अर्ज कर. त्याला इंटरव्ह्यूला बोलावणं आलं. इंटरव्ह्यू मस्त झाला. नेमणुकीची पत्र पण पाठवली गेली आणि त्याची निवड झाली हे मला माहीत होतं, म्हणून मी अभिनंदनाचा फोन केला तर सम्या म्हणाला, मला पत्र नाही मिळालं आहे. चौकशी केल्यावर कळलं की ते पत्र समीर फाटकऐवजी समीर पाठक या माणसाला गेलं. नाव आणि आडनाव ह्याच्यामध्ये खूपसं साधर्म्य होतं, त्यामुळे त्याला नोकरी मिळाली. पण यात माझी चूक नव्हती हं, तुमच्या पत्र पाठवणाऱ्याची चूक होती ती, समीर म्हणाला. अरे पण ती नेमकी तुझ्याच बाबतीत कशी घडते? यावर मात्र समीरकडे उत्तर नव्हतं. पुढे मन्या म्हणाला, अर्थात झालं ते बरंच झालं, कारण पुढच्या वर्षी प्रथम दर्जाच्या ऑफिसर्सच्या जागेसाठी इंटरव्ह्यू झाले आणि सम्याला चांगली नोकरी मिळाली. म्हणजे चुकामुक त्याच्या भल्यासाठीच होते तर. पहिल्यांदा नोकरी मिळाली, आता बायको मिळाली, काका म्हणाले. सगळेजण हास्यात सामील झाले. 4 दिवसांनी सगळेजण आपापल्या घरी गेले.
समीरच्या घरी रोजचं वेळापत्रक सुरू झालं. सरलाबाई रिटायर झाल्या होत्या. हाताशी नवीन सून आलेली. दोघींचं छान जमलं होतं. एकूण दिवस अगदी मजेत छान आनंदात चालले होते. 6 महिन्यानंतरची गोष्ट. सरलाताई आणि संध्या डॉक्टरकडे जाऊन आल्या. दोघी आनंदात होत्या. बाळाची चाहूल लागली होती. ही गोड बातमी समीरला कधी सांगेन असं संध्याला झालं होतं. मोबाईलवर सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात सांगणं जास्त आनंद देणारं होतं, म्हणून ती समीर येण्याची वाट बघत होती. पण आज समीर अर्धा तास उशिरा आला आणि आल्या आल्या त्यानं एक पत्र संध्याच्या हातात दिलं. ऑफिसचं पत्र होतं ते. संध्यानी वाचलं. समीरला बढती मिळाली होती, पण 15 दिवसांनी त्याला 2 महिने अमेरिकेला जायचं होतं. सरलाताईंनी बातमी ऐकून देवापुढे साखर ठेवली. समीर अमेरिकेला जायच्या दिवशी त्याचे काका काकू, नाना, मामा मामी, मावशी, श्याम, ओंकार, अभय आणि त्याचे सगळे मित्र जमले होते. अमेरिकेत 4 दिवस बोस्टनला मामे भावाकडे राहून मग तो कंपनीच्या कामाला जाणार होता. म्हणून मामीनेही काही पदार्थ बरोबर द्यायला आणले होते आणि सकाळपासून छान गप्पा गोष्टी झाल्या. विमान रात्री 12:20 होतं, पण 9 वाजता समीर विमानतळावर जाणार होता. समीरनं देवाला नमस्कार केला, आईला आणि सगळ्या मोठ्या माणसांना नमस्कार केला आणि इतर सगळ्यांचा निरोप घेतला. संध्याशी नजरेनंच बोलला. सगळं वारंवार त्याला पासपोर्ट, तिकीट घेतलंयस ना, नीट ठेवलंयस ना हे विचारत होते, तपासत होते, कारण सर्वांनाच ठाऊक होतं. सरलाताईंनी देवाला हात जोडून म्हटलं, देवा समीरची आणि विमानाची चुकामुक करू नकोस बाबा. तर आता त्याच्या विमानाची चुकामुक होतीये का आणखीन काय होतंय ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.